शहरामध्ये चोवीस तास लाईट पुरवता. माझ्या गोरगरीब जनतेने तुम्हाला काय केलंय? तिथं बसून इंग्रजासारख्या पेन चालवता तुम्ही. अरे भिकार चोट ग्रामपंचायत आहे. मागच्या पाच दहा वर्ष काय ग्रामपंचायतला काय जमा झालेला निधी नाही. लाईट बिल कुठून भरायचं? गावाचाच ट्रान्सफॉर्मर बिल भरल्याशिवाय म्हणून देव सांगा लाग. एवढ्या धुतल्या तांदळाचे तुम्ही एका मुख्य अभियंता जे आहे एम एस सी बीचे माननीय पहुरकर साहेब, देव माणूस आपण आहात. आपला कधी प्रतिमा सापडली तर तुमचं दर्शन मी घ्यायला नक्की येईल पवारकर साहेब. तुम्हाला अगोदर आमची डीपी, आमचे फिस, आमचे खंबे, आमचे पोल, आमची लाईन सुरळीत करावं लागल.
आळंद या ठिकाणी आंदोलन केल्याचे काही व्हिडिओज आमच्यापर्यंत आलेले आहेत. काय तो प्रकार होता आणि कशा पद्धतीनं तो प्रश्न मार्गी लावलात तुम्ही?
त्यावेळी काय झालं, रमजानचा महिना सुरू होता आणि रमजानला एका त्या भाभीने मला बोलवलं, वयस्कर त्या होत्या. त्या म्हणे, भाऊ तुमच्या सणामध्ये जर लाईट गेली म्हणे तर तुम्ही एवढा आरडाओरड करता म्हणे, आमचा एवढा पवित्र सण आहे, आम्हाला उपवास असतो, सकाळी चार वाजता उठावं लागतं म्हणे, तरी आमच्याकडे लाईन नसते म्हणे, तुम्ही काहीतरी करा म्हणे. ही समाजाची त्या पवित्र रमजानची भावना समजून मी त्या ठिकाणी निवेदन दिलं की बाबा लाईन सोडा. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, आठ दिवस झाले, ते ऐकानाच. म्हणून त्या भावना समजून त्या ठिकाणी नागडं झालो की बाबा तुम्ही असा नागडा व्यवहार करू नका, लोकांना असं उघड्यावर टाकू नका. तुम्ही लाईट बिल घेतात, महिनोमहिने घेतात, पण तुम्ही त्या सुविधा देत नाही आहेत ज्या शासनाने ठरवलेल्या आहेत नियमाप्रमाणे, जी आरप्रमाणे. म्हणून त्या ठिकाणी ते आंदोलन मी करून घेतलं.
आणखी एक.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय, गेवराई पैगा गावाचा नवनिर्वाचित सरपंच. आज नागडा झालाय तुमच्या समोर, आज नागडा झाला या एम एस सी बी कार्यालयासमोर. माय बापू, मागचे चार दिवस झाले माझ्या गावचा ट्रान्सफॉर्मर पाणी पुरवठ्याचा जळालेला आहे. मात्र या अधिकाऱ्यांना फोन केला असता लाईट बिल भरा म्हणून सांगायला लागले. मी त्यांना सांगायला लागलोय, ते म्हणताय अगोदर लाईट बिल भरा तरच ट्रान्सफॉर्मर मिळेल. चार दिवस झाले माझ्या गावाला प्यायला पाणी नाही. मोठ्या हौसेने माझ्या गावानं मला सरपंच केलं, पण हे अधिकारी लोक मला त्या गावकऱ्यांना पाणी सुद्धा पाजू द्यायना. कारण काय तर म्हणे लाईट बिल भरा. लाईट बिल भरायला प्रॉब्लेम काय तर म्हणे माझ्याकडे अधिकारच अजून आले नाही. जुने अधिकारी, जुने सरपंच लोक गावाकडे लक्ष द्यायला नाही. मग का माझ्या गावकऱ्याने का उपाशीच मारायचं का माय बाप? आणि मला सांगा, अरे यांचा ट्रान्सफॉर्मर व्यवस्थित नाही, यांचं जे फीस बसवायचं ते फीस व्यवस्थित नाही, दोन तारामध्ये घातलंय. अरे यांच्या तारी जमिनीवर टेकायला आले, यांचे पोल पडायला आले, यांच्या पोलमध्ये झाडं घुसायला लागले, तरी पण हे लाईट बिल मागायला लागले. अरे तुम्ही व्यवस्थित सर्व्हिस देत नाही. आमच्या शेतीमध्ये, आमच्या शेतकरीच्या वावरामध्ये तुम्ही पोल उभा केलं, ॲग्रीमेंट नुसार त्याचं भाडं तुम्हाला द्यावं लागतं, ते तुम्ही देत नाही.
आणि तुम्ही लाईट बिल भरल्याशिवाय मला सांगताय पहुरकर साहेब, तुमची तर आरती मी उतरणार आहे तिथं आल्यावर, तुमच्या आरतीचं ताट घेऊन येतो. तुम्ही तुकाराम मुंडे साहेब झालात, खूप छान काम तुम्ही करतात. लाईट बिल भरल्याशिवाय शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, गावकऱ्यांना पाणी पाजणार नाही म्हणून सांगताय. वा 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 पहुरकर साहेब, तुमची आरती उतारतो मी आरती. अरे शेतकऱ्यांना का तुम्ही समजलं काय? शहरामध्ये चोवीस तास लाईट पुरवता. माझ्या गोरगरीब जनतेने तुम्हाला काय केलंय? तिथं बसून इंग्रजासारख्या पेन चालवता तुम्ही. माझ्या जनतेला, गोरगरीब जनतेला तुम्ही लाईट द्यायना झाले, पाणी द्यायना झाले. अरे कुठला कायदा सांगतोय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घटनापीठ सांगतोय की संविधानामध्ये पाण्यावाचून तुम्ही जनतेला मारताय. कशासाठी? पैशासाठी. अरे भिकारचोट ग्रामपंचायत आहे, मागचं पाच दहा वर्ष काय ग्रामपंचायतला काय जमा झालेला निधी नाही, लाईट बिल कुठून भरायचं? अरे गावकऱ्यांना रस्ता नाही, गावकऱ्यांना प्यायला पाणी नाही, गावकऱ्यांना नळ नाही, गावकऱ्यांना कुठली सुविधा नाही, हॉस्पिटल नाही. मेलं डिलिव्हरीला एखादा पेशंट बैलगाडीत टाकून घेऊन जावं लागतंय आणि तुम्ही लाईट बिल मागताय. अधिकारी लोक, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? लाज. तुम्हाला मी सांगतोय, एखाद्या शेतकऱ्याचा ट्रान्सफॉर्मर असेल तर शेतकऱ्याचे बिल भरून घ्या, नाही भरलं तर लाईट कट करा. पण तुम्ही गावाचाच ट्रान्सफॉर्मर बंद करून टाकलाय. गावाचाच ट्रान्सफॉर्मर बिल भरल्याशिवाय म्हणून देव सांगा लागला. एवढ्या धुतल्या तांदळाचे तुम्ही एका हरामखोर अधिकारी, तुम्ही काय रिश्वत घेत नाही का? तुम्ही काय आमदार खासदाराच्या फोनवर एका तासात तुम्ही चोवीस तास तासात ट्रान्सफॉर्मर पाठवता हरामखोर हो. आणि आता तुम्हाला लाईट बिल लागायला लागलंय. आणि मी तुम्हाला काल सकाळी सात वाजेपासून रामपाऱ्यामध्ये फोन करायला लागलोय. अरे बाबा, माझ्या हातात अजून अधिकार आला नाही, मला चेक देता येत नाही, मला काही सही करता येत नाही, मागचे लोक लक्ष द्यायला झाले नाही, ग्रामसेवक गावात येईना झाला नाही. तुम्हाला अक्कल नाही का? तुम्हाला समजत नाही का? तुम्ही उपाशी मारायला लागले माझ्या लोकांना. आणि माझ्या जनतेवर मला जो विश्वास माझ्या जनतेने टाकलाय त्याला तडा तुम्ही जाऊ द्यायला लागले. म्हणून मी निवेदन दिलंय आपले मुख्य अभियंता जे आहे एम एस सी बीचे माननीय पहुरकर साहेब, देव माणूस आपण आहात. आपलं कधी प्रतिमा सापडली तर तुमचं दर्शन मी घ्यायला नक्की येईल पहुरकर साहेब. तुमची माझी गाठ नक्की होईल, तुम्ही मला भेटा पहुरकर साहेब. माझ्या जवळपास एकवीसशे लोकसंख्या असलेल्या गावाला चार दिवस तुम्ही बगर पाण्याचं ठेवलंय पहुरकर साहेब. सरपंच गेवराई पायगाचा हजार मी पंधरा मिनिटाचा कालावधी दिलाय. आपल्या A P I madam Aarti Jadhav यांना फोन केलाय, त्यांना निवेदन पाठवलंय. इथं एम एस सी बीचे जे अधिकारी आहेत त्यांना निवेदन पाठवलंय. आणि हे हरामखोर अधिकारी मला फोनवर सांगायला लागले की लाईट बिल भरल्याशिवाय येणार नाही. तुम्हाला एकतरी सिस्टीम सुधारावं लागल, तुम्हाला आम्हाला लाईट व्यवस्थित द्यावं लागल. तुम्हाला अगोदर आमची डीपी, आमचे फिस, आमचे खंबे, आमचे पोल, आमची लाईन सुरळीत करावं लागल. मीटर लावा आमच्या घरावर मीटर, मग लाईट बिल घ्या. अरे भोंगळ गांड्यांनो, तुम्ही नीट व्यवस्था द्यायना झाले, तुमच्याकडनं नीट सुविधा पुरवणा झाले, लाईट बिल मागायला लागले. मानवी हक्क आयोग काय सांगतो, अन्न, पाणी, वस्त्र, निवारा हे माणसाच्या जीवनातल्या अतिशय गरजेच्या वस्तू असताना देखील तुम्ही चार दिवस माझ्या गेवराई पायगाला, श्री संत विश्राम बाबाच्या गेवराई पायगाला उघड्यावर ठेवले, उपाशी मारतायत, आडातून पाणी काढून आणताय. एखादा लेकूर बाळ म्हातारा आडामध्ये पडलं, हे पाहुरकर साहेब तू काय काढून देणार आहे रे? तुझं काय जाणार आहे पाहुरकर साहेब? तू शासनाचे आदेश मानायला लागलाय. लक्षात ठेवा, ही जनता शासन आहे, या जनतेला तुम्ही त्रास देताय, उद्या तुम्हाला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी या सर्व अधिकाऱ्यांना, भोंगळगांड्या अधिकाऱ्यांना सांगतोय, बजावून सांगतोय, जर का आज चार वाजेपर्यंत माझ्या गावाचा ट्रान्सफॉर्मर मिळाला नाही, मी तर आताच इथं बसायला लागलोय. ते ट्रान्सफॉर्मर आहे इथं खड्डा करून मिठाचा सत्याग्रह मी करायला लागलोय, मिठामध्ये स्वतःला गाडून घ्यावा लागलोय मी. जर का जीवितहानी मय झाली, मग हजार लोक तुमचं मुंडकं काढल्याशिवाय राहणार नाही. पाहुरकर साहेब लक्षात ठेवा, तुम्ही उपाशी ठेवलाय चार दिवस त्यांना. तुम्ही हिटलरवादी आहात, इंग्रजवादी तुम्ही आहात आणि इंग्रज वृत्तीचे तुम्ही अधिकारी आहात. तुम्हाला शिक्षा मिळायला पाहिजे, तुम्हाला ड्युटीवरून काढायला पाहिजे. तीच मागणी मी आज करणार आहे. धन्यवाद माय बापा हो.